एका कारखान्यामध्ये एक यंत्र बंद पडलं, काही केल्या सुरू होईना. त्या कारखान्यातले जे इंजिनियर्स होते त्यांना मालकाने सांगितलं काही करा, सुरू करा. करतो करतो करतो, पंधरा दिवस गेले, यंत्र सुरूच नाही झालं. शेवटी मालकाने विचार केला, पंधरा दिवस झाले तुम्ही एवढे सगळे जण झटताय इंजिनियर्स, पण ते यंत्र सुरू होत नाही, मग याच्यातल्या कोणत्या तरी तज्ज्ञाला बोलायला पाहिजे. म्हणून त्यांनी अमेरिकेला काय मुंबईला दिल्लीला काही फोन लावला. ते मुंबईहून एक त्याच्यातला तज्ज्ञ आला, त्यांनी सांगितलं ते यंत्र बघितलं. मालकाने विचारलं यंत्र सुरू होईल का हो? होईल. किती वेळ लागेल? पंधरा दिवस झाले आमचे इंजिनियर झटतात, किती वेळ लागेल आता? आमचं सगळं प्रोडक्शन थांबलं, निर्मिती थांबली, कधी कधी सुरू होईल? तो म्हणला एक दोन मिनिट, दोन मिनिटात सुरू करतो. म्हणलं दोन मिनिटात? पंधरा दिवस झाले आमचे इंजिनियर झटतात, सुरू होत नाही, तुम्ही दोन दोनच मिनिटं फार झाले. त्याला बरं वाटलं, तो म्हणला वा चांगली गोष्ट आहे, काय पाहिजे तुम्हाला साधन, हत्यारं काय पाहिजेत? म्हणलं काही नाही, एक हातोडा पाहिजे. त्याला हातोडा दिला. त्या बाहेरच्या तज्ज्ञांनी त्या यंत्रावर एका विशिष्ट ठिकाणी विशिष्ट आघातानं तो आघात केला, विशिष्ट ताकदीनं तो हातोडा मारला आणि यंत्र सुरू झालं. यंत्र सुरू झाल्यानंतर मग आता आनंद वाटला सगळ्यांना, सुरू झालं सुरू झालं, वा वा वा, आनंद आनंद, बस. मालकाने त्या तज्ज्ञाला विचारलं, तुम्ही आलात आमच्याकरता, यंत्र सुरू करून दिलं, तुम्हाला काय पैसे, तुमची फी असेल? हो म्हणे फी आहे. काय? एक हजार रुपये द्या. आता हजार म्हणजे फार जुना काळ, हजार. म्हणलं अहो तुम्ही का आला तर तुमचा येण्या जाण्याचं तिकीट आम्ही काढून दिलं आणि एक हातोडा मारला तुम्ही तर हजार रुपये घेता. नुसता हातोडा मारायला कोणी हजार रुपये देतं काय? हातोडा काय मारून उपयोग आहे? नुसता हातोडा मारला आणि त्याचे हजार. त्यांनी सांगितलं तुम्हाला गणित कळलं नाही, हातोडा मारायचे हजार नाही, हातोडा मारायचा एकच रुपया मी घेतलाय, पण तो हातोडा कुठे मारायचा या ज्ञानाचे नऊशे नव्याण्णव रुपये. इथले लोक फक्त हातोडेच मारत बसले असते तरी यंत्र सुरू झालं नसतं. आणि हा मुंबईतच राहिला असताना कुठं मारायचं हे त्याला कळलं असतं, पण तो इथं येऊन मारणार नसेल तरी यंत्र सुरू झालं नसतं. हातोडा मारणे आणि कुठे मारणे या ज्ञान आणि कर्माचा समन्वय आमच्या जीवनाचं यंत्र सुरू करून देईल.